ओम नमो आदेश मित्रांनो. आजचा जो अध्याय आहे आपला 11वा अध्याय आणि 10व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की चैतन्य गोरक्षनाथ महाराजांनी गहिनीनाथांना त्या मातीच्या पुतळ्यातून अवतरित केलेलं आहे आणि ते बालक जे आहे हे त्या गावामधील जे ब्राह्मण कुटुंब होतं, गंगा त्या स्त्रीचं नाव होता, त्यांच्या स्वाधीन केलेलं आहे. आणि मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे आता हे तीर्थयात्रा करत करत बद्रिकाश्रमी आलेले आणि गोरक्षनाथ महाराजांनी त्यांनी तिथं तपासाठी बसवलेलं आहे. तर ज्यावेळेस हे दोघं ज्यावेळेस बद्रिकाश्रमाला आले त्या ठिकाणी शंकर भगवानाला दोघांनी नमस्कार केलेला आहे आणि त्यांची आराधनासुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे. आणि ही स्तुती ऐकल्यानंतर शंकर भगवान जे आहे तिथं प्रसन्न झालेले आहे आणि त्या ठिकाणी प्रगट झालेले आहे. तर दोघांनाही त्यांनी आलिंगन दिलेलं आहे आणि त्यावेळी शंकर भगवाननी गोरक्षनाथाच्या तोंडावरून हात फिरवला व तू हरिनारायणाचा अवतार आहेस असं म्हटलं आणि मच्छिंद्रनाथांना असं सांगितलं की हा तुझा गोरक्षनाथ ब्रह्मांडास तारक होईल असं त्यांनी मच्छिंद्रनाथ महाराजांना सांगितलेलं आहे. आणि कनकगिरीवर तू अभ्यास करून दैवत साध्य करून घेतलीस. श्रीराम, नरसिंह, सूर्य, हनुमंत, कालिका वगैरे वीरांसह वर्तमान भैरवांना बोलवलेस तेव्हा मीही आलो होतो. तेव्हापासून माझी व या गोरक्षाची ओळख आहे. तू याच्याकडून विद्याभ्यास करविला आहेस खरा, पण त्यापासून विशेष उपयोग व्हायचा नाही. आणि त्याचं कारण असं आहे की मित्रांनो, शस्त्राला जोपर्यंत धार लागत नाही तोपर्यंत शस्त्राची ताकद वाढत नाही. त्याचप्रमाणे याला दैवत अनुकूल झाले आहे, मंत्रविद्या पण आलेली आहे, पण जोपर्यंत तप येत नाही तोपर्यंत याच्या विद्येला धार येणार नाही. म्हणून याला आता तू तपासाठी इथं बसवलं पाहिजे. तर हे ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराजांनी ऐकलं की मग त्यानंतर त्यांनी त्यांच्या होकाराला होकार मिळवलेला आहे आणि यास्त्र फलद्रूप होणार नाही तोपर्यंत. तर असं ऐकल्यानंतर शंकर भगवाननी मच्छिंद्रनाथांना सांगितल्यानंतर गोरक्षनाथ महाराजांना त्यांनी उत्तम असा मुहूर्तावर त्या ठिकाणी तपश्चर्या बसवलेलं आहे. मग तो लोखंडाच्या काट्यावर पाय ठेवून उभा राहिला व नजर वर करून फळे पाला खाऊन तपश्चर्या करू लागलेला आहे. आणि हे पाहून मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे आपली पुन्हा 12 वर्षानंतर भेट होईल असे गोरक्षनाथांना सांगून तीर्थयात्रासाठी ते आता पुढे निघालेले. तर मित्रांनो, अनेक तीर्थ करत करत शेवटी मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे सेतुबंध रामेश्वराला आलेले आणि रामेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर समुद्र स्नानास गेलेले मच्छिंद्रनाथ महाराज आणि त्या ठिकाणी त्यांनी मारुतीरायाची भेट झालेली आणि मारुतीरायाला त्या ठिकाणी त्यांनी नमस्कार केलेला आहे. तर त्यावेळेस मग मच्छिंद्रनाथ महाराजांना बघून त्या हनुमंतरायाला खूपच असा हर्ष झालेला आहे आणि त्यास हृदयाला धरून त्यांनी जवळ मच्छिंद्रनाथ महाराजांना बसवलेलं आहे. तर ज्यावेळेस हनुमंतरायांनी त्यांनी सांगितलं की आज 24 वर्षांनी तुझी माझी परत भेट झालेली आहे. मग त्याने पुढे नाथाचे आदरातिथ्य करून उत्तम प्रकारे त्यांची स्वागत केलेलं आहे.
तर पुढं गोष्टी सांगता सांगता योग्य संधी पाहून मारुतीरायांनी आपलं जे वचन होतं, जे मच्छिंद्रनाथांनी त्यांना दिलेलं होतं, त्या वचनाची पुन्हा त्यांना एकदा आठवण करून दिलेली आहे की श्रीराज्यात जाण्यासाठी तू मला वचन दिलं होतंस आणि असा असा तू 12 वर्षानंतर मला येऊन भेटणार होतास, पण आज आता 24 वर्ष झाले, तर तू आता कृपा करून तिकडं जाऊन तिचा जो हेतू आहे हा आता तू पूर्ण कर आणि मला या वचनातून तू मोकळं कर, असं मच्छिंद्रनाथांना त्यांनी तिथे सांगितलेलं आहे. तर मच्छिंद्रनाथ आणि मी त्या जी मैनाकिनी जी राणी आहे तिला मी वचनसुद्धा दिलेलं होतं की मच्छिंद्रनाथाला इथे येऊन तुझं मनोरथ पूर्ण करेल असं मी तिला वचन दिलेलं होतं आणि ते पूर्ण आता करण्याची ती वेळ आलेली आहे. आणि असं म्हटल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांनी सांगितले की ठीक आहे असे म्हणाले व ते आता 3 रात्र त्या रामेश्वराच्या तिथे राहून ते आता दोघंही श्रीराज्याकडे त्यांनी आगमन केलेलं आहे. तर थोड्या दिवसात तीर्थयात्रा करत करत श्रीराज्यामध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे आणि त्या राज्यामध्ये पुरुष नावाला सुद्धा नव्हता. राज्यपदावर एक राणी असून सर्व राजकीय कारभार जे आहे हे पाहणाऱ्या सगळ्या स्त्रिया होत्या. त्या राज्यकारभार सुयंत्रचा आणि त्या ज्या स्त्रिया आहेत एकदम सुयंत्रपणे या राज्याचा कारभार चालवत होत्या. ते काय त्यानंतर काय झालं मित्रांनो, या दोघांनीही राजवाड्यात प्रवेश करून त्या राणीची तिथे भेट घेतलेली आहे आणि तेव्हा तिला आनंद होऊन त्यास कनकासनावर म्हणजे त्या सोन्याच्या सिंहासनावर त्याने मच्छिंद्रनाथांना तिथं बसवलेलं आहे आणि त्या दोघांची त्या ठिकाणी षोडोपचाराने पूजा करून दोघांना हात जोडून ती उभी राहिलेली आहे व हा दुसरा बरोबर कोण आहे असं त्यांनी मारुतीरायाला प्रश्न केलेला आहे. तर मारुतीरायाने तिथं सांगितलं की तू जे तप केलं होतंस त्यावेळी मी तुला एक वचन दिलं होतं की मच्छिंद्रनाथांना येऊन तुला विषय विलासाचे जे यथेच्छ सुख आहे हे मी तुला तिथं देईल, म्हणून ती वरदान म्हणून मी तुला जे वरदान दिलं होतं तो आता हाच मच्छिंद्रनाथ आहे, तर आता याच्यापासून तू आपली मनोकामना पूर्ण कर. याप्रमाणे तिला सांगितल्यावर मारुतीराया तिथे 3 रात्र राहून परत सेतुबंध रामेश्वर येथे आलेले आणि रामाचे भजन करीत बसलेले. तर त्यानंतर इकडे काय झालं मित्रांनो, मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे विषयविलाच्या सुखामध्ये निमग्न होऊन गेलेले आणि मच्छिंद्रनाथ विषयविलाचा उपयोग घेत असतात. काही दिवसांनी ती राणी जी आहे गरोदर राहिलेली आहे आणि मग पूर्ण दिवस भरल्यानंतर नऊ दिवस 9 मास भरल्यानंतर 9 मासांनी 9 दिवस भरल्यानंतर ती जी राणी ही प्रसूत झालेली आहे आणि त्या ठिकाणी तिला एक पुत्ररत्न प्राप्त झालेला आहे आणि त्याचे नाव मोठ्या आवडीनं त्या ठिकाणी त्यांनी मीननाथ असे ठेवलेले आहे. तर इकडे कुरुकाळात जन्मेजय राजापासून 7वा पुरुष जो बृहद्रव राजा होता, तर त्या ठिकाणी हस्तिनापूरचे जे तो हस्तिनापुरामध्ये त्या ठिकाणी तो राज्य करीत होता. तर राज्य करता करता त्यांनी एक दिवस काय केलेलं आहे की त्या ठिकाणी सोमयाग या नावाचा जो यज्ञ आहे हा प्रारंभ केलेला आहे. आणि पूर्वी जे आहे शंकराच्या नेत्राच्या प्रळय अग्नीने मदन जाळला होता, म्हणजे जो काम जाळला होता शंकर भगवाननी, तर तो त्या अग्नीने त्या ठिकाणी प्राशन केलं होतं आणि त्या अग्नीच्या जठरामध्ये ते काम त्या ठिकाणी त्या तसाच होता. तर त्या ठिकाणी अंतरिक्ष नारायणाने संचार करून तो गर्भ अग्निकुंडात टाकला आणि पूर्णाहुती झाल्यानंतर यज्ञकुंडातील जी रक्षा आहे ही घेण्यासाठी ज्यावेळेस त्या साधू संतांनी त्या ब्राह्मणांनी ज्या ठिकाणी त्या यज्ञकुंडामध्ये हात घातला तर त्या हातामध्ये त्या ठिकाणी त्यांच्या तो एक मुलगा लागलेला आहे आणि ते बाळ जे आहे ते त्या ठिकाणी रडू लागलेलं आहे. मग पुरोहितांनी काय केलेलं आहे, ते गोष्ट राजास कळवली आणि त्या मुलास पाहून बृहद्रवा राजामध्ये खूपच राजाला खूपच संतोष झालेला आहे.
तर त्या त्या ठिकाणी काय केलं आहे, त्या राजाने आपल्या हातात घेतलं व त्याचे ते मुके घेऊ लागलेला होता. तर हा प्रत्यक्ष मदनाचा पुतळा असा राजास वाटलं. मग राजाने काय केलं आहे, बालकाला घेऊन घाईघाईने अंतपुरात सुरचना राणीकडे गेलेला आहे आणि तिचे रूप देवांगनेप्रमाणे होते. कुरुकुळास तारण्यासाठी साक्षात रमा, सरस्वती किंवा पार्वती अवतरले असं त्या त्या राणीकडे बघून वाटायचं. मुलगा कोणाचा म्हणून विचारल्यावर राजाने तिला सांगितलं की हा अग्निनारायणाने प्रसाद दिला आहे. मिनके तर तुला एक पुत्र आहेस, त्यास यांचे पाठबळ होईल. असे हे ऐकताच तिने पालकास आपल्या हाती घेऊन स्तनाशी लावताच दूध त्या ठिकाणी उत्पन्न झालेलं आहे. मग मोठा उत्सव सुरू झाला. 12व्या दिवशी मुलगा पाळण्यात घातला व जालंधर असे त्याचे नाव ठेवलेले. यज्ञकुंडामध्ये आणि ज्वाळेमधून त्या बालकाचा जन्म झाला म्हणून त्या ठिकाणी त्यांना जालिंदरनाथ असं त्या ठिकाणी नाव, जालंधर असं त्याचं नाव ठेवलेलं आहे. तर त्या दिवशी गावामध्ये पूर्णपणे साखर वाटली गेली, याचकांना पुष्कळ द्रव्य दिलं गेलं आणि त्यानंतर बृहदव राजाने काय केलं आहे, जालंधराचं व्रतबंधन केलेलं आहे. नंतर त्याचे लग्न करावे असं एक दिवस त्यांच्या मनात आलं आणि त्यावरून धुमीन प्रधानाबरोबर पुरोहितास त्यांनी उत्तम मुलगी पाहण्यासाठी देशविदेशी त्यांनी धाडलेलं आहे. तर प्रधान गेल्यावर धुमीन प्रधान दिसत नाही, तो कुठे दूर गेला काय म्हणून जालंधरनाथ महाराजांनी एके दिवशी त्या आईला त्यांनी विचारलेलं आहे की हे प्रधान आता कुठंतरी दिसत नाही. तर त्या ठिकाणी आईने त्यांना उत्तर दिलेलं आहे की तुझ्या बापाने तुला बायको पाहावयास व त्यास पुरोहितास पाठवलं आहे. म्हणजे त्या धुमीन प्रधान आणि काही पुरोहित असं त्या दोघांना त्या त्या ठिकाणी तिथं पाठवलेलं आहे. तेव्हा जालिंदरनाथ महाराजांनी काय केलं मित्रांनो, त्या ठिकाणी एक प्रश्न केलेला आहे आईला की ही बायको म्हणजे काय असतं नेमकं, बायको कशासाठी असते, का असते. तर ज्यावेळेस असा प्रश्न विचारल्यानंतर आईने त्याला सांगितले की बायको जी आहे ही माझ्यासारखी असते. म्हणून तिने त्या सांगितलं की ही गोष्ट लक्षात ठेवून त्याने खेळावयास गेल्यानंतर आपल्या खेळण्याची जे सवंगडी आहे या सवंगड्यांना त्यांनी तो प्रश्न केला की माझे आईबाप जे आहे मला बायको करून देणार आहे, तर ती कशासाठी असते याची माहिती तुम्हाला असली तर मला नक्की सांगा, असं जालिंदरनाथ महाराजांनी त्या सवंगड्याला प्रश्न केलेला आहे. तर त्यांचे हे बोलणं ऐकल्यानंतर मुलांना त्यांच्या अज्ञानाचे फारच नवल वाटलेलं आहे आणि त्यास त्यांनी कारण उघड करून सांगितलं. तेव्हा तो मनात विचार करू लागला की हे जग जे आहे हे परमअधम आहे, जेथून उत्पन्न व्हायचे जे स्थान आहे आपण वर्ज्य करावं व अशा अयोग्य कार्यास प्रवृत्त होऊ नये असं त्यांच्या मनात आलेलं आहे. आणि ते काय केलेलं आहे, त्यांना त्या गोष्टीचा खूपच वीट आलेला आहे. आणि त्या ठिकाणी गोरक्षनाथ jalindernath maharaj जालिंदर जो आहे हा अरण्यामध्ये आता निघालेला आहे. आणि गावाच्या सीमेवर ज्यावेळेस आलेला तर त्या ठिकाणी जे राजाचे जे रक्षक होते त्यांनी त्याला त्या बालकाला त्या ठिकाणी बघितलेलं आहे आणि ते खूपच चतुर होते. तर त्यांनी त्याचा पाठलागासाठी एक हेर पाठवला होता. तर पण जालंधर हा जो होता हा खूपच चपळ होता आणि जंगलामध्ये तो असा नागमोड्या वाट्याने जो घुसला तो ते जे रक्षक त्यांच्या पाठलाग करत होते त्या रक्षकांची नजर चुकून तो घोर जंगलामध्ये तो घुसलेला आहे. तर घुसल्यानंतर काय झालं आहे मित्रांनो, राजाला तो जो हेर होता तो परत माघारी येऊन राजाला ती बातमी कळवण्यासाठी तो गेलेला आहे. आणि राजाने काय केलं आहे, संपूर्ण अरण्यामध्ये त्या बालकाचा शोध करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर अंधार पडेपर्यंत पुष्कळ त्यांनी सापडवलेलं आहे, पण त्यांना त्यांना काही त्या बालकाचा पत्ता लागला नाही आणि मग निराश होऊन सगळे मंडळी घरोघरी निघून आलेली आहे. तर नंतर मुलाच्या वियोगाने राजास व राणीस अत्यंत अत्यंत दुःख झालेले आहे आणि ती उभयता दोघेही गुण आठवून शोक करू लागलेली आहे. तर इकडं काय झालं आहे, इकडं मित्रांनो jalindernath maharaj आहे हे एका अरण्यामध्ये घुसलेले, खूपच घोर अरण्यामध्ये घुसलेले आणि रात्र झाल्यानंतर त्या बालकाला त्या ठिकाणी झोप आलेली आहे आणि ते एका जंगलाच्या त्या एका गवतावरती तिथे झोपलेले होते. तर रात्रीच काय झालं, त्या जंगलाला ते त्या ठिकाणी अग्नी पण लागलेली आहे आणि वनवा पेटलेला आहे. तर मग हा जो वनवा आहे, ही जी अग्नी ही गवत जाळत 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 अग्नी गवत पूर्णपणे जाळत त्या मुलाच्या जवळ आलेली आहे. आणि ज्यावेळेस अग्निदेवाने बघितलं की या ठिकाणी एक मुलगा झोपलेला आहे आणि हा चांगल्या ठिकाणी याला कुणी सोडलेलं आहे आणि हा तर माझ्याच उदरामध्ये जन्म झालेला आहे. तर त्या ठिकाणी जालिंदरनाथ महाराजांना त्या ठिकाणी ममत्व प्राप्त झालेलं आहे, अग्निदेवाला त्या ठिकाणी ममत्व प्राप्त झालेलं आहे आणि त्यांनी त्या बालकाला मांडीवर बसून इथं येण्याचं कारण विचारलेलं आहे. तेव्हा तू कोण आहे असं जालिंदरनाथ महाराजांनी विचारल्यानंतर तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे की मी तुझी आई व बाप दोन्ही मीच आहे. तर जालिंदरनाथ महाराजांना त्या ठिकाणी खूपच आश्चर्य वाटलं की हरेकच काय आईबाप होऊ शकतात. तर त्यावेळेस संपूर्ण कथा तुझ्या जन्माची ज्यावेळेस त्या जालिंदरनाथ महाराजांना सांगितल्या त्या त्या ठिकाणी त्यांना विश्वास पटलेला आहे. आणि सगळी जन्मकथा सांगितल्यानंतर जालिंदरनाथ महाराजांना त्या ठिकाणी संपूर्ण विश्वास पटलेला आहे आणि हा या ठिकाणी नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचा जो 11वा अध्याय हा या ठिकाणी समाप्त झाला आहे. तर मित्रांनो आपण बघितलं की जालिंदरनाथ महाराजांचा जो जन्म आहे हा अग्निकुंडात झालेला आहे आणि त्या ठिकाणी संपूर्ण कथा जी आहे त्याच्या लग्नासाठी जी मुलगी पाहायला पाठवलेली होती आणि सर्व त्या बालक सवंगड्याकडून त्यांना बायको कळाली आणि त्यांना वीट आल्यानंतर त्यांनी पूर्णपणे त्या ठिकाणी त्याचा त्याग करून ते जंगलामध्ये घुसलेले. तर आजचा जो आपला 11वा अध्याय हा खूप सुंदर असा आपण ऐकलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर ही व्हिडिओ नक्की आवडली असेल तर एक लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या अजून अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.